आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. धुळे लोकसभा मतदारसंघातून शेवटच्या 21व्या फेरीनंतर कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली याचा आढावा आपण या बातमीच्या माध्यमातून घेणार आहोत. तसेच सहा विधानसभांमध्ये कोणत्या पक्षाला किती मते मिळाली या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू थेट आपल्यासोबत कॉलरवर जोडले जात आहेत. बोला हरीशजी, काय माहिती मिळते या संदर्भात?
नमस्कार. धुळे लोकसभा मतदारसंघाचे 19 फेरीपर्यंत आपण सांगितलं होतं आणि 20 आणि 21 फेरी ज्या मशीन काम करत नव्हत्या त्याच्या VVPAT मोजण्यात येणार होत्या. त्या मोजून 20 आणि 21 फेरी पूर्ण झाल्यानंतर शेवट जो फायनल जे मतं मिळालेली आहेत ते उमेदवार वाईज मी आपल्याला सांगतो. जहूर अहमद मोहम्मद युसुफ 4973, काँग्रेसच्या श्रीमती शोभा दिनेश बच्चाव 5,83,866, BJPचे सुभाष रामराव भांबरे 5,80,035 मतं, नामदेव रोहिदास येळवे 3783 मतं, शिवाजी नाथू पाटील 1001, मुकीम मीनानगरी 781, शेख मोहम्मद जैद शमीम अहमद 951, अब्दुल हाफिज अब्दुल हक 577, इरफान मोहम्मद इसाक नादिर 763, भरत बाबूराव जाधव 19,713 मतं, मलय प्रकाश पाटील 736 मतं, मोहम्मद अमीन मोहम्मद फारूक 835 मतं, मोहम्मद इस्माईल जुम्मन 1085, राज चव्हाण 3452, शफीक अहमद मोहम्मद रफिक शेख 3707 मतं, ॲडव्होकेट सचिन उमाजी निकम 3660 मतं, सुरेश जगन्नाथ ब्राह्मणकर 1038, संजय रामेश्वर शर्मा 3746 आणि सर्वात महत्त्वाचं नोटा 4693. अशा पद्धतीने एकूण मतं, त्यामध्ये अवैध मतं 648 आहे. अशा पद्धतीने एकूण मतं 12,19,943. आता या 20 आणि 21 फेरीनंतर जर आपण बघितलं तर काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना 3831 मताची आघाडी मिळालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जर अजून वेगळं बघितलं की धुळे शहरमधून पूर्ण सहा विधानसभाचं आपण आता मताधिक्य बघू, कुठे कोणाला कसं मिळालं. धुळे शहरमध्ये काँग्रेसला 88,438 मतं तर BJPला 93,262 मतं. धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसला 75,923 मतं प्लस जी VVPATची वोटिंग होती, म्हणजे फेरी 20 त्यातले 112 आणि फेरी 21 त्यातले 231 असे मिळून टोटल 76,266 मतं धुळे ग्रामीणमधून काँग्रेसला, तर धुळे ग्रामीणमधून BJPला 1,39,721 मतं, फेरी 20चे 388, फेरी 21चे 396 या पद्धतीने 1,40,505 मतं. शिंदखेडामधून काँग्रेसला 68,424 तर भारतीय जनता पक्षाला 1,11,849 मतं. मालेगाव मध्यमध्ये काँग्रेसला, हे अतिशय महत्त्वाचं आहे, मालेगाव मध्यमध्ये काँग्रेसला 1,98,869 मतं मिळालेली आहेत, तर BJPला फक्त 4,542 मतं मिळालेली आहे. ही इथला जो लीड आहे हा जवळजवळ 1,94,000चा हा वरचा हा जो लीड आहे हा लीडच यांना खूप महत्त्वाचा ठरला आणि काँग्रेसचा उमेदवार विजयी करण्यासाठी हा लीड खूप खूप योगदायी आणि महत्त्वाचा ठरलेला आहे. मालेगाव बाह्य काँग्रेसचे 72,242 तर भारतीय जनता पक्षाला 1,27,454. बागलाणला काँग्रेसला 78,253 तर भारतीय जनता पक्षाला 1,00,166 मतं. आता यावरती परत हे फायनल हा रिझल्ट आलेला आहे, पण यानंतर अजून काय झालं आहे घडामोडी असं ऐकूयात आहे की परत BJP देखील फेर मतमोजणीचा ते मागणी करतायत असं लक्षात येतं, समजतंय. पण या संदर्भात अजून काही अपडेट नाही. ज्या फायनल काय अपडेट असतील ते आमच्यापर्यंत पोहोचल्या का तेही आम्ही तुम्हाला पोहोचू. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.